घरातले जे अल्बम आहेत ना, त्या अल्बमचा उपयोग तुम्ही एवढ्या उत्तम पद्धतीनं करू शकता लेकरांच्या सर्वांगीण विकासासाठी की तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. खरं सांगू, जेव्हा अल्बम तुम्ही उघडायला सुरुवात कराल तेव्हा प्रत्येक व्यक्तीबद्दल लेकराला सांगायला सुरुवात करा आणि त्या व्यक्तीचं लेकरासोबत कोणतं नातं आहे हे सांगा. हे माझे वडील आहेत असं नका सांगू, हे तुझे आजोबा आहेत असं सांगा. मग बघा की प्रत्येक व्यक्तीसोबत तुम्ही त्या व्यक्तीच्या चार चांगल्या गोष्टी सांगायला सुरुवात करा, म्हणजे त्या लेकराच्या ओळखी वाढतील अल्बमच्या माध्यमातून. समजा तुमच्या आत्याबद्दल सांगत असताना तुम्ही असं सांगितलं की बाळा, ही माझी मोठी आत्या अप्रतिम स्वयंपाक बनवते, हिच्या हातच्या पुरणपोळ्या म्हणजे अप्रतिम, म्हणजे पेढाच, एवढ्या सुंदर पुरणपोळ्या असतात हिच्या, हिच्या हातची आमटी अप्रतिम. अशा पद्धतीनं जर त्यांच्या चांगल्या चार गोष्टी तुम्ही सांगायला सुरुवात केलात ना, तर लेकरू ते लहानपणापासून लक्षात ठेवायला सुरुवात करेल.